गडचिरोली जिल्ह्यात छत्तीसगड सीमेजवळ वांडोली जंगल परिसरात काल झालेल्या चकमकीत उत्तर गडचिरोली सक्रिय असलेल्या टिपागड एलओएस आणि चातगाव कसनसूर या नक्षलवाद्यांच्या २ सक्रिय दलमचा संपूर्ण सफाया झाला, अशी माहिती गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिली आहे. गडचिरोलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार रणनीती आखून घनदाट जंगल आणि ५ पूर आलेल्या नाल्यांमधून प्रवास करत C-60 पथकाचे २०० जवान काल वांडोली परिसरात पोहोचले. या चकमकीत मारल्या गेलेल्या सर्व नक्षलवाद्यांची ओळख पटली आहे. यात ७ पुरुष आणि ५ महिला असून त्या सर्वांवर एकूण ८६ लाखांचं इनाम होतं, असं त्यांनी सांगितलं.
मोठा यश हे आहे की सध्या उत्तर गडचिरोलीमध्ये 2 आर्म्ड फॉर्मेशन ॲक्टिव्ह होते. गडचिरोलीमध्ये एक कोरची टिपागडचे जॉईंट दलम होते आणि चातगाव कसनसूरचे जॉईंट दलम होते. दोन्ही मिळून एकूण 12 आर्म्ड फॉर्मेशनची मुवमेंट होती. 5 टिपागड LOS मध्ये आणि 7 चातगाव कसनसूर दलम होते. आणि कालचे जे मुठभेड झालेलं आहे त्यामध्ये पूर्ण टिपागड LOS आणि चातगाव कसनसूर दलम पूर्ण दोन्ही आर्म्ड फॉर्मेशनचे निपटारा झालेला आहे. आणि या म्हणण्यामध्ये हरकत नाही आहे की सध्या उत्तर गडचिरोलीमध्ये एक पण सशस्त्र माओवादी किंवा कोणतेही आर्म्ड फॉर्मेशन शिल्लक राहिलेला नाही.
मृत नक्षलवाद्यांजवळून प्रचंड मोठ्या प्रमाणात अत्याधुनिक शस्त्रास्त्र आणि इतर साहित्य हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. या कारवाईमुळे उत्तर गडचिरोलीचा बहुतांश भाग माओवाद्यांच्या प्रभावापासून मुक्त झाला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. कारवाई दरम्यान जखमी झालेल्या पोलिसांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं त्यांनी सांगितलं.